नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अवधूत, GauriAvadhut या चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. आपण रोज एक नवीन मंदिर एक्सप्लोअर करत असतो आणि आजवर आपण तुमच्या माहितीसाठी जेवढे कोकणातली मंदिरं होती किंवा आहेत ती आपण एक्सप्लोअर केलेली आहेत, आत्तापर्यंत त्यांची आपण माहिती मिळवलेली आहे. आणि आज योगायोगाने मी माझ्या मूळ गावी या ठिकाणी आलो आहे. खरं तर माहिती नव्हतं मला की मी म्हणजे या मंदिरापर्यंत मी ते पोचेन, त्यामुळे येण्याचा मार्ग मी तुमच्यासाठी रेकॉर्ड करू शकलो नाही आहे. परंतु जाताना मात्र मी तुम्हाला काही हिंट देत जाईन की तुम्हाला कसं या ठिकाणी यायचं आहे. तर मी या ठिकाणी आलो आहे, खूप वर्षांनी आलो आहे आज. आमचं गावचं देऊळ आहे, ग्रामदैवत आहे जुगाई वाघजाई मेढे मांजरे रत्नागिरी या ठिकाणचं हे मंदिर आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतंय. हा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघताय माझ्या पाठीमागे एकदम हिरवागार आणि गर्द झाडीमधला हा परिसर आहे. आणि इथलं हे एक सुंदर मंदिर आहे. मला या मंदिराबद्दलचं अगदी म्हणजे मी खरं सांगायचं म्हटलं तर आता इथे पुजारीसुद्धा नाही आहेत आणि कोणी इकडचं माहितीगार इथलं ग्रामस्थ किंवा कोणी नाही आहे इथे सध्या. परंतु मी शिमग्यामध्ये जर इथे आलो तर नक्की या मंदिराबद्दलची तुम्हाला पूर्ण माहिती देईन. परंतु एक छोटा व्लॉग म्हणून एक तुम्हाला ह्याबद्दल माहिती असावी किंवा तुम्ही ह्या ठिकाणी जर आजूबाजूला जा जात असाल, येत असाल किंवा जाणार असाल तर तुम्हाला या मंदिराला भेट देता यावी यासाठी हा मी हा व्लॉग बनवतो आहे. आणि हा एक छोटासा व्लॉग तुम्हाला माझ्याकडून जेवढी माहिती मी तुम्हाला देऊ शकतो तेवढी मी नक्कीच देणार. हां, त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल तर मला नक्की क कमेंट करून सांगा, आपण ती माहिती पूर्णपणे करेक्ट करू. पण माझ्या माहितीनुसार हे जुगाई वाघजाई देवीचं मंदिर आहे, मेढे मांजरे रत्नागिरी या ठिकाणचं. ही इथे माझी येण्याची ही दुसरी वेळ आहे. पहिल्या वेळा मी एकदा आलो होतो, त्यावेळेस हे मंदिराचं काम चालू होतं आणि व्यवस्थित होतं. आता ह्या ठिकाणी थोडंसं कोणी नसल्यामुळे थोडी त्याचं मेंटेनन्स थोडंसं हे झाले, परंतु नक्की शिमग्यामध्ये या सगळ्या गोष्टी परत पुन्हा एकदा त्या साफसफाई वगैरे सगळ्या गोष्टी चालू होतील. परंतु मंदिर खूप सुंदर आहे मित्रांनो, मंदिर खूप सुंदर आहे. माझ्या पाठी तुम्ही बघता हा मंदिराचा कळस आहे आणि हे मंदिर आहे इकडे दिसते तुम्हाला. हे हा मंदिराचा हा प्रवेशद्वार आहे पाठीमागे माझ्या. आणि खाली जर बघितलात ना, ह्या ठिकाणी खाली पाठच्या साईडला माझ्या तर तुम्हाला खाली इकडे खाडी आहे, खाडी लागते इकडे, ती खाडी आहे आणि खाडीच्या बरोबर हा ह्या डोंगरावर हे मंदिर आहे. मी तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो मंदिर कसं आहे ते. हा मंदिर हा हे मंदिराचा हा इथून प्रवेशद्वार आहे इथून या ठिकाणून, आणि आपण असं आतमध्ये गेलो इकडून, मी तुम्हाला दाखवतो आता इथून.
या ठिकाणी आत्मा आत हे बघा, हा आपण आतमध्ये आलो ह्या ठिकाणी. आणि हे मंदिर बघा, म्हणजे वाटणार नाही की गावामध्ये सुद्धा एवढी अशी सुंदर मंदिरं त्यांनी म्हणजे बांधलेली आहेत. आणि ग्रामदेवतेचे मंदिर आहेत, कुलदेवतांचे मंदिर आहेत. ही एवढी सुंदर मंदिर ही बघा, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय ह्या मूर्ती आहेत, काळा पाषाणातल्या ज्या मूर्त्या म्हणतात त्या काळ्या पाषाणातल्या मूर्ती आहेत. मी आतमध्ये जात नाही आहे कारण मला सगळ्या गोष्टीचं पावित्र्य राखायचं आहे. मी स्वतः एक धार्मिक मुलगा आहे, त्यामुळे मला ज्या गोष्टीबद्दल मला माहिती नाही त्या गोष्टीबद्दल मी जास्त कधी अतिरेकपणा करत नाही. त्यामुळे मी ह्या तुम्हाला लांबून अशा दाखवतोय, पण तुम्हाला क्लिअर दिसत असेल, ह्या मूर्त्या दिसत असतील. आता मला ह्या प्रत्येक मूर्त्यांची मला नावं तर नक्कीच नाही माहिती, परंतु ह्या ठिकाणी जुगाई वाघजाई देवीच्या मूर्त्या आहेत ह्या. त्याच्यामध्ये अनेक अजूनही देवता असतील, कदाचित शंकरांचे अवतार, काळभैरव वगैरे ह्या सगळ्यांचे पण मूर्ती असतील, पण मला एक्झॅक्ट तुम्हाला सांगता येणार नाही. पण मी नक्की माहिती घेऊन तुम्हाला ह्याबद्दल सांगेन. पण तुम्हाला जर कोणाला माहिती असेल ह्या मूर्त्यांबद्दल तर मला नक्की कमेंट करून सांगा की या कोणत्या मूर्ती आहेत आणि कसे आहेत. मला माझं हे ग्रामदैवत आहे, त्यामुळे मला याच्याबद्दल भरपूर कुतूहल आहे आणि मी नक्की याची माहिती काढणार आणि मिळवणार तुम्हाला आणि तुम्हाला सांगणार. बघा मंदिर किती सुंदर आहे या ठिकाणून. आणि हे पूर्ण लाकडाचं कोरीव काम, हे बघा, हे पूर्ण लाकडामध्ये कोरीव काम केलं आहे. हा पूर्ण गाभारा लाकडाचा बनवलेला आहे, लाकडाचा गाभारा आहे हा सुंदर प्रकारे. हे बघा या ठिकाणी ही घंटा बघा, ह्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या या पितळेच्या घंटा आहेत. आणि असं म्हणतात घंटा वाजवल्यानंतर आपण त्याच्या खाली जर दोन मिनटं किंवा एक मिनटं उभं राहिलो तर ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते. त्या पॉझिटिव्ह एनर्जी चं हे बोलतात ना, एक वैज्ञानिक उदाहरण आहे. आणि ही ही संस्कृती आहे आपली, हे आपलं कल्चर आहे हे, आणि हे जपणं महत्त्वाचं आहे. हे कुणी करायचं तर आजच्या ह्या यंग जनरेशननी करायचं आहे. आज ते काम मी माझ्यामध्ये हातामध्ये घेतलं आहे आणि मला माहिती आहे तुमचं सगळ्यांचं सहकार्य मला त्यासाठी लाभेल. ह्यामध्ये मला खूप सपोर्ट हवा आहे तुमचा. जेवढा माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मिळतील तेवढी मला हुरूप मिळेल, तेवढा मला प्रोत्साहन मिळेल की मी अजून अशा मंदिरांचे व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोचवू शकेन आणि त्यांची माहिती मिळवू शकेन, जेणेकरून आपल्यातल्या हे जे यंग जनरेशन जे विसरत चालले, जे वाईट मार्गाला चालले, जे वा वाम मार्गाला चालले, ज्यांना याच्याबद्दल काही इंटरेस्ट उरलाच नाही आहे, आपलं कल्चर काय, आपली संस्कृती काय, तर त्या सगळ्या मुलांना मला, त्या सगळ्या यंग जनरेशनला, त्या सगळ्या मराठी हिंदू बांधवांना मला या वा परत आपल्या या जनरेशनमध्ये घेऊन यायचं आहे, या या कल्चरमध्ये घेऊन यायचं आहे. आणि हे मंदिर बघा किती सुंदर मंदिर आहे, किती सुंदर. म्हणजे इथे आल्यावर जी प्रसन्नता मिळते ना, खरंच सांगतो कुठेच कुठेच प्रसन्नता मिळत नाही. ह्या मूर्त्यांकडे बघितल्यानंतर इतकं वाटतं की खरंच साक्षात परमेश्वर या ठिकाणी वास्तव्य करतायत. खरंच खूप खूप छान वाटते मला या ठिकाणी आल्यानंतर. आणि खरं सांगू, तुम्ही जर ह्या ठिकाणी येत असाल, मी तुम्हाला ह्या ठिकाणचा मार्ग सांगेन. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्याकडून जेवढी माहिती ह्या मंदिरापर्यंत येण्यासाठी पोहोचवता येईल तेवढी मी पोहोचवेन. शक्यतो काही स्पॉट्स पण तुम्हाला मी सांगेन जिथून तुम्हाला येऊ शकताय.
आणि हां, ह्याच्याबद्दलचा मोठा व्लॉग, पूर्ण माहितीसह व्लॉग मी नक्की करेन, नक्की करेन. म म्हणजे मला माहिती आहे या ठिकाणी मंदिराचं मला येऊन व्लॉग करायचं आहे. तुम्हाला किती जणांना हे मंदिर आवडलं आहे ते मला नक्की सांगा, कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा, तुमच्यापैकी कोणाला हे मंदिर माहिती असेल तर त्याच्याबद्दलची माहिती मला मला सांगा. आणि खूप बघा किती सुंदर आहे ही पालखी. ही शिमग्यामध्ये पालखी आपण सजवतो, याच्यामध्ये देव बसवले जातात, त्याला रूपं म्हणतात. तर ती रूपं ह्या ठिकाणी बसवली जातात आणि ही पालखी प्रत्येकाच्या घराघरात येते तेव्हा जो आनंद असतो त्या चेहऱ्यावरती, म्हणजे वर्षातून एकदा देव आपल्या घरी येणार, ह्या हा ह्यापेक्षा मोठा आनंदच नाही आहे. मी मी स्वतः शिमग्यासाठी मला इतकी आवड आहे शिमग्यासाठी, म्हणजे माझ्या नोकरीतून मला वेळ मिळत नसतानासुद्धा मी कसाही वेळ काढून या ठिकाणी शिमग्याला येतो. आणि मला वाटतं ही हीच कल्पना आहे, हीच कोकणातली कोकणातल्या मुलांना ह्याच्याबद्दल खूप आवड आहे, खूप म्हणजे खूप, मला माहिती आहे. परंतु ही आवड सगळ्या मुलांना तयार व्हावी, ह्या ह्या जनरेशनमध्ये सगळ्या मुलांना ही आवड तयार व्हावी असं. आणि म्हणून मी हा व्लॉग तयार करतो आहे. तर काही चुकलं असेल माझं बोलण्यामध्ये वगैरे, पण भावनेच्या भरामध्ये काही राहिलं असेल किंवा बोललं गेलं असेल तर तर क्षमा करा मला. परंतु मला आत्मीयतेने वाटतं की ह्या जनरेशननी ह्या सगळ्या गोष्टी जपल्या पाहिजेत, ह्या मंदिरांची जपणूक केली पाहिजे, कारण हीच आपली संस्कृती आहे, हीच हेच हेच आपले सं संस्कार आहेत. आणि हे जर टिकले तर आपण टिकणार आहोत, आपली पुढची पिढी टिकणार आहे. आणि आजवर जे म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज म्हणता, सगळ्यांनी काय केलं काय आहे नक्की, हेच तर केलं आहे. अरे हे सामर्थ्य जपण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी, हे आहेत म्हणून आपण आहोत. सो मला इथे आल्यावर ते एवढं फील झालं आहे की आज मी ह्या ग्रामदैवताला भेट दिली आहे, माझ्या कुलदैवतेलासुद्धा मला भेट द्यायची आहे आणि या सगळ्या गोष्टी मला लोकांपर्यंत पोचवायच्या, त्यांनाही सांगायचं आहे की अशी कितीतरी मंदिरं आहेत ज्यांची जपणूक आपण केली पाहिजे. सरकारच्या अगोदर आपण त्याला त्याला हातभार लावला पाहिजे. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी तो प्रयत्न करतो आहे. परमेश्वराची कृपा असेल, तुमचा आशीर्वाद असेल सगळ्यांचा, तर मला नक्कीच यामध्ये यश मिळेल आणि माझं चॅनल खूप लोकांपर्यंत पोहोचेल. अगदी साता समुद्रापार जी मराठी माणसं राहत आहेत, जी हिंदू माणसं राहत आहेत किंवा जी कल ज्यांना आपल्या संस्कृतीबद्दल, भारतीय संस्कृतीबद्दल आत्मीय आत्मीयता आहे, त्या सगळ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोचवा. आणि या व्हिडिओच्या मार्फत जेवढी मुलं, जेवढी माणसं, जेवढी यंग जनरेशन किंवा जेवढ्या लोकांना कनेक्ट करता येतील तेवढं नक्कीच तुम्ही मला सहाय्य करा, असं मी तुम्हाला आव्हान करतो आहे. आणि बघा मंदिर मी तुम्हाला आता पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री माझ्या सेल्फी कॅमेऱ्यातून तुम्हाला दाखवतो आहे. बघा किती सुंदर मंदिर बांधलं आहे, किती प्र सुंदर प्रकारचं नक्षीकाम आणि ज्या प्रकारचं बांधकाम केलं आहे. आणि एवढ्या म्हणजे गावामध्ये असूनसुद्धा या मंदिराची कल्पकता आणि शैली जी वापरली आहे ती खरंच खूप सुंदर आहे. खरंच म्हणजे मला तरी या ठिकाणी आवडले येऊन. आणि मी तुम्हाला याच्या पुढचं सगळं नक्की दाखवेन, कसं मंदिर आहे, काय आहे, ह्या ह्या ठिकाणच्या देवता ज्या आहेत त्या पण तुम्हाला सांगेन. पण आत्तापर्यंत मी एवढंच सांगू शकतो की हे जुगाई वाघजाई देवीचं मंदिर आहे, ग्रामदेवता मंदिर आहे, मेढे मांजरे रत्नागिरी या ठिकाणचं. आणि हे माझं गाव आहे आणि मला अभिमान आहे माझ्या गावाचा की मी माझ्या गावाला भेट देतो एकदा तरी आणि या ठिकाणी येतो. तर नक्की म मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर मला कमेंट करा, सांगा, मी तुम्हाला जी शक्य होईल माहिती ती तुम्हाला मी प्रोव्हाइड करेन. आणि जितकं जि जितकं तुम्हाला या मंदिराबद्दल इकडे पोहोचण्यासाठी सहाय्य होईल तेवढं मी नक्की करण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा एकदा आपण भेटूया. ह्या मंदिराचा तर ब्लॉग घेऊन येणारच आहे, पण अजून काही खूप मंदिरं मी माझ्या कडे ठेवलेली आहेत आणि मला त्या मंदिरांना भेट द्यायची आहे, स्वतः भेट द्यायची आहे आणि माझ्या भेटीबरोबर तुम्हालाही त्या मंदिराबद्दल माहिती मिळेल. तर नक्की आपण पुढच्या ह्याच्यामध्ये भेटूया. आणि हो, माझ्याकडून जेवढं मी करता येईल तेवढं मी नक्की करतोय, पण तुमचा सपोर्ट, लाईक, शेअर, सबस्क्राईब हेच माझ्यासाठी सर्व आहे. तुमचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, तो तो नक्की तुमच्या तुम्ही माझ्या पाठीशी ठेवाल याची खात्री बाळगतो. आणि पुन्हा एकदा भेटतोय नवीन ब्लॉग सगळं पुढच्या मंदिरामध्ये. तोपर्यंत आणि हो, सांगायचं राहिलं, शिमगा येतोय बरं का, शिमग्याला यायचंच, विसरायचं नाही. आपल्या गावी जा, शिमगा सेलिब्रेट करा, कारण त्याच्याशिवाय दुसरा आनंद नाही आहे. शिमगा करा, घरी जा, ग्रामदैवतांना भेट द्या, कुटुंबाला भेट द्या, ती जी मजा आहे ना ती पैशात नाही मोजता येणार. तर चला मग मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
मित्रांनो, तुम्हाला बोललो जुगाई वाघजाईचं मंदिर आहे आणि एक एक गोष्टच मला आता कळाली इकडे, ती तुम्हाला दाखवायची राहिली. माझ्या पाठीमागे आता सेल्फीमध्ये मला दिसणार तुमच्या पाठीमागे बघा, मला दिसतंय का तुम्हाला, पण मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखव. हे हे झाड दिसते तुम्हाला अगदी मंदिराच्या मागे आहे. हे बघा, हे मंदिर आहे आणि हे मंदिराच्या मागे हे झाड आहे. कमीत कमी सव्वाशे वर्षाचं हे झाड आहे अशी इकडची मला माहिती मिळाली आहे. आणि अशी कितीतरी या ठिकाणी झाडं असतील, पण त्यांची माहिती तुम्हाला नक्की मी देण्याचा प्रयत्न करेन. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मंदिराची माहिती जितकी होऊ शकेल तितकी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. जेवढ्या मंदिरांची होऊ शकेल तेवढ्या मंदिरांची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन मी. मंदिरांचीच नाही तर अति अगदी ऐतिहासिक स्थळं आणि ज्या काही गोष्टी असतील आपल्याकडे की ज्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्या, तर त्या मी सगळ्यांची माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो बघा, माझ्या पाठीमागे मंदिर आहे. हे बघा, दिसतंय? हे बघा बघा किती किती छान आहे ना, पूर्ण अगदी झाडीमध्ये, अगदी झाडीमध्ये मंदिर. मित्रांनो, हा जो ठिकाण आहे हा आतमध्ये आपण इथे बोर्ड आहे मांजरे म्हणून, मांजरे मांजरेकडे आतमध्ये तुम्ही गेलात की तुम्हाला ते आपला श्रीदेवी आई जुगाई वाघजाई मंदिर आहे तुम्हाला मिळेल. तुम्ही आमराई आमराई बघता, आमराई तुम्ही या ठिकाणी आंब्याची झाडं आहेत सगळीकडे. आपण जिथे चाललोय म्हणजे आपण जिकडे आलोय ते गणपतीपुळ्यापासून एकदम जवळचं ठिकाण आहे. मित्रांनो, हा तुम्ही बोर्ड बघताय इकडे मांजरे फाटा म्हणून लागलाय आणि मांजरे फाट्याच्या बरोबर इकडे पाठीमागे बघा बोर्ड दिसतो तुम्हाला, जाकादेवी, गणपतीपुळे आणि निवळी. गणपतीपुळे तेवीस किलोमीटर आहे इथून. हीच आहे ती खाडी जी तुम्हाला बोलतो की मंदिराच्या पाठीमागून दिसते आणि हा पूर्ण डोंगर आपण पार करून तिकडे गेलो होतो. आणि बघा खाडी सुंदर आहे किती.
हा आहे व्हिडिओ मुंबई गोवा महामार्गाचा. हा इकडून इकडे आहे मुंबई आणि इकडून आपण चाललो असतो गोव्याला. आणि हा रोड आहे, इकडे जो रोड जातो हा जातो डिंगणी मार्गे, डिंगणी फुणगुश, धामणीपासून पुढे हा शास्त्री पूल आहे. त्याला शास्त्री पूल म्हणतात. संगमेश्वरच्या आधी एक अर्धा किलोमीटर शास्त्री पूल लागतो आणि शास्त्री पुलाच्या बरोबर अगदी साईडला हा रस्ता जातो, तो जातो आपल्याला सरळ माजऱ्यामध्ये. आणि माजऱ्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो मी मगाशी रूट दाखवला त्या रूटने किंवा अजून दोन तीन रूट आहेत त्या ठिकाणी, तर त्या रूटने तुम्ही जु श्रीदेवी आई जुगाई वाघजाई मंदिरापर्यंत पोहोचू शकता.